जननायिका. अखंड भारतासाठी प्रत्यक्ष संघर्ष करून आपल्या सभोवतालच्या जनसमुदायाला लढण्याची प्रेरणा देणाऱ्या अपरिचित वीरांगणांना शतशः वंदन. जननायिका अमर बलिदानी वीरांगना राणी दुर्गावती यांचा जन्म पाच ऑक्टोबर पंधराशे चोवीस रोजी कालिंजर बुंदेलखंड येथे झाला. राणी दुर्गावती नावाप्रमाणे सामर्थ्य, धैर्य आणि शौर्याचं उत्तम उदाहरण होती. राजा दलपत शहाची महाराणी दुर्गावती ही भारतातली एक शूर स्त्री होती, जिने माळवाचा शासक बाज बहादूर, दिल्लीचा सुलतान शेरशहा सुरी आणि मुघल सम्राट अकबर यांचा युद्धभूमीत पराभव केला होता. तिच्या लग्नाआधीच कुमारी दुर्गावतीनं पंधराशे पंचेचाळीस साली कालिंजर येथे दिल्लीचा सुलतान शेरशहाला पराभूत करून ठार मारलं. यानंतर गारमंडलाची राणी म्हणून तिने माळव्याचा सुभेदार बाज बहादूरचा दोनदा पराभव केला आणि त्याचे राज्य नष्ट केले. पंधराशे चौसष्ट मध्ये दुर्गावतीनं मुघल सैन्यापुढे झुकण्यास नकार दिला. तिने स्वातंत्र्य आणि अस्मितेसाठी रणांगण निवडलं. या युद्धात जखमी झालेल्या दुर्गावतीनं चोवीस जून पंधराशे चौसष्ट मध्ये स्वतःच्या छातीवर खंजीराने वार करून स्वतःच्या प्राणाची आहुती दिली. अशा या अमर हुतात्मा राणी दुर्गावती यांना शतशः प्रणाम. संघर्ष से विजय तक आदिशक्ति की कृपा है. सदा से आदिशक्ति प्रत्यक्ष रूप में नारी शक्ति ही है, जो सदा वंदनीय है. हमारी परंपरा नारी वंदना.